हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर अजिबात काही रेडी वगैरे झालेली नाहीये. इथे आर्विक आहे. तर कामं चालू आहेत आणि तुम्हाला माहितीच आहे माझी खूप जास्त गडबड गडबड चालूच आहे. अजूनही मी माझ्याच घरी आहे. ऑलमोस्ट बऱ्यापैकी सामान सेल झालेलं आहे, फक्त डिलेवरी आता सगळ्याची व्हायची बाकी आहे. कारण जेपर्यंत फर्निचर जात नाही तेपर्यंत मला इलेक्ट्रॉनिक्सची गरज लागू शकते, राहायचं इकडे, त्यामुळे फ्रीज, वॉशिंग मशीन, गॅस वगैरे. तर फर्निचरची डिलेवरी आता लवकरच झाली की मग मी इलेक्ट्रॉनिक्ससुद्धा देऊन टाकेन ज्यांनी ज्यांनी घेतलेत त्यांना. मग आणि मग रूम लगेचच वॅकंट करून मी निघणार आहे आईच्या घरी. तर आणि मंदार काल अबुधाबीला गेले आणि ते व्यवस्थित पोहोचलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. किती दिवस धावपळच होती, जेवण बाहेर व्हायचं, नाहीतर घरी असंच काहीतरी इन्स्टंट बनवायची, कधी मसूर पुलाव तर कधी वरण भात भाजी चपाती असं साधं सिम्पलच बनवायची. आणि नॉनव्हेज वगैरे तर कधी मम्मींकडे गेलो तिकडे खाल्लं, कधी आईकडे गेलो तिथे खाल्लं, आणि बऱ्याचदा बाहेर शॉपिंगला जायचं तर हॉटेलमध्ये जेवण व्हायचं. तर आज आहे ना मी माझ्या नेहमीच्या इकडच्या ज्या मावशी आहेत त्यांच्याकडनं, पाऊस बराच होता आज सकाळी, खूप धोधो पाऊस होता, तर मी नेहमी खाली जाऊन मच्छी आणते, पण आज मी सांगितलं की मावशी मला पाठवून द्या, मग त्यांनी घरी पाठवून दिलं. तर ओला जवळा आणि बोंबील, तर कारण की खूप खायची इच्छा आहे, इथे जे मिळेल ना, म्हणजे जे जे तिकडे नाही मिळत खायला सहसा ते खाऊन घ्यायचंय सर्व. तर मी आहे ना म्हणून आहे ना आज ओला जवळा मागवला आहे आणि मी खूप महिन्यांनी खाणार आहे, मला खूप आवडतो आणि तुम्हा कोणाकोणाला आवडतो ना मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आज ओला जवळा आता आईने ना स्वच्छ धुवून ठेवलंय त्याला नितळत, आणि बोंबील देखील. तर तिथे ओला जवळ्यासाठी मस्त कांदा, टोमॅटो आणि आलं, मिक्सर नाही आहे त्याच्यामुळे हिरवी मिरची, आलं, लसूण असं सर्व हातानेच ठेचून लाटणीने घातलेलं आहे. कारण बरीचशी भांडी मी ऑलरेडी आई पप्पांकडे पाठवली आहेत, फक्त जेमतीन लागतील ना तेवढीच भांडी मी आता इथे ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये ना ओल्या जवळ्यामध्ये हिरवा हिरवी मिरची नेहमी वापरते कारण त्याने छान टेस्ट येते, आणि थोडासा आपला घरगुती मसाला सुद्धा. बोंबील फ्राय करते गरम गरम, आई चपात्या करेल आणि आता कुकरला गरम गरम भात लावते, वरण तर केलेलंच आहे. आणि तर असं आजचं जेवण आहे. आणि इथे आर्विक बसलेला आहे आणि हा सुद्धा सोफा कमबेड आहे आमचा, तर सोफा कमबेड आहे मस्त असा डिझाईनचा, आम्ही चारकोल डिझाईनचा घेतला होता, तर तो सुद्धा काल सेल झालेला आहे. आतमध्ये दिवाण आहे, तो सुद्धा स्टोरेजवाला आहे, तो सुद्धा काल सेल झालेला आहे. आणि हा टी व्ही युनिट आहे. आम्ही टी व्ही अगदी छोटा घेतला होता इथे राहायला आलो त्यावेळी, कारण काय होतं माहिती आहे, आमचं पझेशन एक्सपेक्टेड होतं लगेचच एका वर्षामध्ये. तर आम्ही विचार केला होता की तो छोटा टी व्ही आपण बेडरूममध्ये लावू आणि मोठा टी व्ही जो आहे ना तो घ्यायचा आपण नवीन घरामध्ये. तसं आमचं ठरलेलं होतं, म्हणून त्यावेळी आम्ही छोटा टी व्ही घेतला होता. जो जो आता ना अजून सेल झाला नाही आहे, तो इथे मंदारने काढून आहे ना ठेवून गेले आहेत, कारण की मला जमणार नाही तो काढायला एवढा. तर फक्त हा टी व्ही युनिट आता राहिलेला आहे, कारण प्रत्येकाचे टी व्ही मोठे असतात आता, त्याच्यामुळे हा मी आमच्या टी व्हीच्या हिशोबाने बनवून घेतला होता. आणि बेसिकली वॉल माउंट करू शकत होतो, पण तेव्हा न करता मला स्टोरेज हवं होतं घरामध्ये. त्यावेळी आम्ही जेव्हा राहायला आलो त्यावेळी स्टोरेज कमी पडेल या हिशोबाने मी हा असा टी व्ही युनिट बनवून घेतला होता. प्रत्येकाच्या रिक्वायरमेंटनुसार छोटा आहे टी व्ही, हे मूव हे रिमुवेबल आहे, खालचं पण आपण सेपरेट करू शकतो. तर असं करून जर मला सेल करता आला तर मी लवकरच करण्याचा प्रयत्न करेन.
आता जो शेअर करते व्हिडिओ तो आधी काढलेला आहे. ते इथे असा डायनिंग टेबल होता जो ऑलरेडी आम्ही आता सेल केला आहे काही दिवसांपूर्वी, त्यामुळे तुम्हाला आता तो दिसत नाही आहे. प्रत्येक वस्तूंचे आम्ही असे व्हिडिओज काढून ठेवले होते सेल करण्यासाठी, त्यापैकीच मी तुम्हाला आता हा शेअर केलेला आहे. आणि असे घरातले इतरही वस्तू आहेत ज्या ऑलरेडी कोणी ना कोणी घेतलेले आहेत, पण अजून मी सध्या यूज करते, त्याच्यामुळे मी त्यांना अजून डिलेवरी दिलेली नाही. जसं की गॅस, वेईंग स्केल, प्युरिफायर आणि अशा बऱ्याच वस्तू.
आणि हे असं घर आहे माझं, इथून एंट्री आहे, एंट्री इथे साईडला टी व्ही युनिट आहे. हे आमच्या आता लगेज बॅग्स आहेत, एकात एक सर्व घालून ठेवलेलं आहे. आणि आता चप्पलचं स्टँड काढलेलं आहे ना, त्यामुळे चप्पल जशा दिसतील तुम्हाला. स्लायडिंग आहे, हा सोफा आहे या बाजूला, इथे देवारा आहे. आणि आता हे सगळं जुनं आहे, छान आम्ही मी डेकोरेट केलेलं होतं हे घर, तर आता सगळं खराब झालेलं आहे बंद असल्यामुळे. आणि आत्ताच कर्टनसुद्धा मी काढून ठेवले आहेत, कारण ते मला आता न्यायचे आहेत. आणि इथून आतमध्ये आल्यावरती तुम्हाला या बाजूला दिसेल हे बाथरूम आहे आणि हे वॉशरूम आहे इकडे.
इथे वॉशरूमच्या बाहेरच आहे ना मिररच्या बाजूला मी हे एक असं डेकोरेटिव्ह आयटम स्वतः पेंट करून लावलं होतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की नर्सरीजमध्ये जिथे भरपूर झाडं मिळतात ना, तिथे असे चिकट मातीचे ब्राऊन कलरचे भरपूर डेकोरेटिव्ह आयटम्स असतात. तर तिथूनच हे मी आणून मस्त घरी पेंट केलं होतं.
आणि बेडरूममध्ये थोडासा पसारा दिसेल तुम्हाला. तर हा कूलर म्हटल्याप्रमाणे आई पप्पांनीच घेतलेला आहे तो. त्यानंतर इथे पुन्हा बेडरूमची स्लायडिंग आहे आणि हा आमचा कॉम्प्लेक्स आहे असा. आणि अगदी मागेपर्यंत बिल्डिंग्ज आहेत, भरपूर बिल्डिंग आहे, मोठा कॉम्प्लेक्स आहे. हा सुद्धा एक दिवाण आहे जो स्टोरेज सकट आहे ना, तर त्यामुळे तो सुद्धा गेलेला आहे.
तर आमच्या शेजारच्या काकी ज्या इथून आता दुसरीकडे राहतात तर त्यांनीच हा घेतलेला आहे.
हा दिवाणसुद्धा संपूर्ण सामानाने भरलेला होता, ज्यातलं महत्त्वाचं ठेवून मी इतर सर्व सामान मावशींना देऊन संपूर्ण दिवाण आता रिकामं केलं आहे.
आता तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल, कारण की आता स्पेस सगळं रिकामं केलेलं आहे ना, त्यामुळे बाहेर थोडं सामान ठेवलेलं आहे मी. तर हा जो टेबल आहे तो आणि हा जो कबड आहे ना, हा माझ्या सासरच्या घरून आम्ही आणलेला आहे. तो बराच जुना झालेला आहे आता, तो मी एकदम कमी रेटमध्ये देऊ सेल केलेला आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता हे बाहेर सर्व सामान दिसतंय. आणि इथे पण मी आता गोण्या आहेत त्याच्यामध्ये सामान भरते, कारण बॉक्सेस संपलेले आहेत. तर मम्मीनी मला अशा काही गोण्या दिल्या होत्या ज्या सामानाच्या येतात ना, की म्हटलं ह्याच्यामध्ये तुझं सामान भर सगळं. तर आता मी ना हा रिकामा करते, ह्याच्यात काही आहे सामान, कपडे ते बॅग्समध्ये भरायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे पिशव्या वगैरे दिसत असतील. आणि तर असा हा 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 आमचा बेडरूम होता छोटासा, तर तुम्हाला दाखवते. हा जसं मागून इथून एंट्री केली ना की त्या बाजूला कम सोफा ठेवला होता. आणि आम्ही ना आर्विक लहान होता त्याच्यामुळे आम्ही रिस्क नाही घ्यायचो, बेडवरती झोपायचो नाही, जरी बेड असला तरी आम्ही गाद्या अंथरून झोपायचो. त्याच्यामुळे ना गाद्यासुद्धा आहेत माझ्याकडे, त्यासुद्धा मी कोणाला तरी देणार आहे. तर असा हा माझा बेडरूम, छोटंसं साधं सिंपल घर होतं. जेव्हा मी राहत होती तेव्हा ते खूप छान मेंटेन होतं, डेकोरेट केलेलं होतं. पण आता मी राहत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, एक वर्षापासून मी इथे राहत नाही आहे, फक्त सामानासाठी घर होतं बंद. तर त्यामुळे आहे ना मी घर असं तुम्हाला फक्त राहण्यापुरतं आता क्लीन दिसत असेल, अदरवाईज सगळीकडे चारी बाजूने सामान दिसत असेल, कारण माझं तसं सर्व गडबड चालू आहे. तर जस्ट हे तुमच्याशी आज शेअर करायचं होतं सर्व. आणि इथे आई चपात्या करायला घेतल्या आईने आता.
काय म्हणताय?
<laughs> तर आईच्या चपात्या करणं चालू आहेत. म्हणाले की तू तुझ्या कामाला लाग, तुला सगळं सामान आवरावरी करायचे ते तू कर. तरी म्हटलं आई तुला इथे आराम करायचा आहे, तू माहेरपणाला आलेली आहेस मुलीकडे. तर ती म्हणते नाही, सगळंच तुला नाही पडलं पाहिजे, तू थोडं कर, थोडं मी करते आणि तुझं आवरावरी कर सामानाचं. तर बऱ्याच वेळा आर्विकला भरवणं, खाणं पिणं, त्याचं शी सू धुणं सगळं आई करते जास्त, आणि त्याच्यामुळे मला माझी कामं करणं ना सोपं होतं. मम्मीसुद्धा यायचा, म्हणजे मम्मींना सुद्धा आम्ही इकडे आणायचा विचार करत होतो राहण्यासाठी, पण आता काय होणार माहिती आहे, सामान फर्निचर सगळं जाणार आहे. तर मम्मींना खाली बसायला उठायला अजिबात होत नाही, त्यांना त्रास होतो. आईला पण भरपूर होतो त्रास, पण आई आहे ना थोडंसं उठू बसू शकते. आणि मम्मी आहे ना आमची फॅमिली पिकनिक सतत जात असतात घरातले सर्व, तर जाणार होत्या पण त्यांचं काही कारणाने कॅन्सल झालं. त्यामुळे मम्मी म्हणाला की जर आईला नाही जमलं तर मी येईन, पण जर आई येत असेल तर येऊ दे. त्यामुळे मग आता आई आलेली आहे आणि जसं सामान जाईल तसं पप्पा शेवटच्या दिवशी येतील, पप्पा मला सर्व मदत करतील काढायला जे काही आहे एक्स्ट्रा ते. आणि मग असं करून म्हणून मंदार रिलॅक्स गेलेले आहेत. त्यांना तर त्यांना टेन्शन असतं की आर्वी अक्षया सगळं कसं करेल आर्विकला सांभाळून, पण त्यांना माहिती आहे ॲट the same time की मी मॅनेज करेन सर्व म्हणून. तर आजच्या ब्लॉगमध्ये सध्या माझं काय चालू आहे हे मी तुमच्याशी अपडेट केलं, तुम्हाला शेअर केलं. I hope तुम्हाला ते आवडलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तो पण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
तेपर्यंत सर्वांनी आपली
काळजी घ्या. बाय.
बाय.